अनधिकृत सुरू असलेली टोविंग व्हॅन भ्रष्टाचाराविरोधात सामाजिक कार्यकर्ते अजय जया वाहतूक विभाग उपायुक्त कार्यालय तीन हात नाका येथील शनी हनुमान मंदिरात DCP ऑफिसच्या बाहेर शनिवारी 3 ऑगस्ट रोजी महाआरती करणार होते. पण कार्यक्रमास परवानगी न मिळाल्याने त्यांनी कोणत्याही कार्यकर्त्यांना न बोलविता त्यांच्या एका सहकारी मित्रासोबत ट्रॅफिक DCP office बाहेरील मंदिरात दर्शन घेण्याकरिता गेले असता नौपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी सामाजिक कार्यकर्ता अजय जया यांना ताब्यात घेतले.
असं होत नाही ना सर, मी फक्त पाया पडून येतो, मी आरती करत नाही, मी कायदा सुव्यवस्थेचा कुठलाही ते उल्लंघन करत नाही. असं काही केलेलंच नाही. फक्त मी पाया पडायला आलो, पण पाया पडायला आलो.
काय सांगाल अजयजी, काय सांगाल? या ठिकाणी आरती करण्यासाठी आला, काय भावना व्यक्त करा?
तीन लोक पण नाही आहेत साहेब.
अजयजी, काय सांगाल?
फक्त आरती करायला.
चित्र आपल्याला पाहायला मिळते. पोलिसांनी जे आहे
बाईट घेऊन ये, बाईट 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 बाईट
जो आहे
आपल्या मोजक्या सहकाऱ्यांसोबत अजय जया या ठिकाणी आले होते, मात्र पोलिसांनी या ठिकाणी अजय जया यांची अडवून. अजयजी, काय भावना व्यक्त करा?
पण आम्हाला आरती करायला पण देत नाहीये. पूर्ण भ्रष्टाचार चालू आहे तिथे, पैसा.